शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या आठव्या वर्धापन दिनानिमित्त नुकतेच ठाणे येथील आयोजित कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री तथा शिवसेना नेते एकनाथ शिंदे, खासदार नरेश महर्गे यांच्यासह अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत धुळे येथील शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे जिल्हाप्रमुख अशफाक खान यांच्या सामाजिक आणि रुग्णसेवेच्या कार्याची दखल घेत त्यांना सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. ठाणे येथील आयोजित रुग्णसेवकांच्या वैद्यकीय सेवा सन्मान सोहळा कार्यक्रमात अशफाक खान यांना ठाणे महानगरपालिकेच्या माजी महापौर आणि लाडकी सून अभियानाच्या प्रमुख उपनेत्या सौ मीनाक्षीताई शिंदे यांच्या हस्ते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी उपमुख्यमंत्री महोदयांचे OSD Mangesh Chivate, Shiv Sena वैद्यकीय मदत कक्ष महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष राम राऊत यांच्यासह अनेक ज्येष्ठ नगरसेवक आणि पदाधिकारी उपस्थित होते. मान्यवरांच्या उपस्थितीत गरीब गरजू रुग्णांसाठी मोफत जयपूर फूट, व्हीलचेअर आणि इतर साहित्याचे देखील वाटप करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील रुग्णसेवक उपस्थित होते. या कार्यक्रमाला पालघर जिल्ह्यातील वैद्यकीय मदत कक्षाचे पदाधिकारी, वसई तालुका प्रमुख प्रथमेश बांदेकर, पालघर उपतालुका प्रमुख दीपेश घरत, सफाडे विभाग प्रमुख प्रसाद कुडू, विक्रमगड सह समन्वयक सुहास रावते यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते.